सख्खी बहीणच झाली सवत. घरात 3 दिवस मृतावस्थेत पडली होती लोकप्रिय मराठी अभिनेत्री. मुंबई. मनोरंजन सृष्टीतील एक लोकप्रिय अभिनेत्रीचा खूपच भयानक अंत झाला होता. तिला करिअरमध्ये यश मिळवलं असलं तरी खऱ्या आयुष्यानं मात्र पदोपदी दगा दिला होता. अखेरपर्यंत संपूर्ण खुश आणि खूप संघर्ष केला आणि संसारात तिला सख्ख्या बहिणीनेच धोका दिला. त्याच्या पतीचं तिच्या धाकट्या बहिणीसोबत अफेअर होतं आणि त्यानंतर या अभिनेत्रीनं शूटिंग दरम्यान आपला डोळा गमावला. एवढंच नाही तर नंतर कॅन्सरने तिचा करुण अंत झाला. या अभिनेत्री होती ललिता पवार. सिनेमासृष्टीतील खास सासू म्हटलं की डोळ्यासमोर आधी चेहरा येतो तो म्हणजे ज्येष्ठ अभिनेत्री ललिता पवार. यांनी हिंदी आणि मराठी दोन्ही भाषेतील चित्रपटामध्ये आपली एक अनोखी छाप पाडली आहे. आणि ललिता पवार यांचा अभिनय इतका जबरदस्त आणि वास्तविक असायचा की आधीच्या काळात महिला त्यांना खऱ्या आयुष्यातही खलनायिका समजायच्या. हीच त्यांची अप्रतिम कामाची पोचपावती होती. अनेक महिला आजही आपल्या खास सासूंचा उल्लेख करताना ललिता पवार यांचा संदर्भ देतात. हिंदी आणि मराठी चित्रपटामध्ये तुफान गाजलेल्या ललिता पवार या मराठी होत्या आणि यांचा जन्म 1916मध्ये नाशिक या ठिकाणी झाला होता. खऱ्या आयुष्यातील त्यांना आणि अतिशय सधन घरात जन्मल्या होत्या आणि त्यानंतर त्यांचे वडील एक मोठे व्यापारी होते आणि ललिता ही लहानपणापासून सुखात वाढल्या होत्या, परंतु त्यांचं शेवटचं आयुष्य फारच भयानक होतं. ललिता पवार यांचा शेवटचा काळ आठवून लोकांना अश्रू अनावर होतात. पडद्यावर राज्य करणाऱ्या या अभिनेत्रीनं खऱ्या आयुष्यात मात्र एक अनेक संकटे पाहिली होती. व्यापारी कुटुंबातील लेक असणाऱ्या ललिता पवार यांना चित्रपटामध्ये काम करण्यासाठी प्रचंड आवड होती. त्यामुळे त्यांनी फोटोग्राफरला बोलून आपले सुंदर फोटो काढून घेतले आणि त्याचे फोटो विविध दिग्दर्शकांना पाठवले. अशा प्रकारे त्यांनी काम मिळण्यासाठी धडपड सुरू केली होती. ललिता पवार ह्या सुरुवातीच्या काळात काही मुख्य भूमिका मिळवल्या होत्या आणि ललिता पवार यांनी अनाडी, 420, गोरा कुंभार अशा अनेक गाजलेल्या चित्रपटामध्ये काम केलं होतं. रामायणची शूटिंग चालू असताना सेटवर घडलं असं काही पाहून राम सीतेना उडाला होता थरकाप. एका अपघाताने आयुष्य बदललं. ललिता पवार यांचे चित्रपट पाहणाऱ्यांना प्रत्येकाला माहिती आहे की त्यांचा एक डोळा खराब होता, परंतु अगदीच सुरुवातीपासून असं नव्हतं. ललिता पवार सध्या एकदा ज्येष्ठ अभिनेते भगवान दाससोबत त्यांचं चित्रपटाचं शूटिंग करत होत्या आणि एका सीन दरम्यान भगवान दादांना त्याच्या कानाखाली द्यायची होती, पण नकळत भगवान दादांनी ललिता यांच्या कानाखाली देताच त्यांच्या कानातून रक्त येऊ लागले आणि त्यांच्या ठिकाणी डोळ्याची नस फुटली. आणि या घटनेनंतर ललिता यांना 3 दिवस वर 3 उपचार घ्यावे लागले आणि या अपघाताने ललिता पवार यांचा डोळा मात्र कायमचा खराब झाला होता. ललिता पवार यांनी करिअरच्या एका टप्प्यात पोहोचल्यानंतर निर्माते गणपतराव यांच्याशी लग्न करत संसार थाटला होता, परंतु दुर्दैवाने त्यांनी त्या नात्याला धोका मिळाला आणि दुःखद बाब म्हणजे अभिनेत्रीच्या त्यांच्या सख्या धाकट्या बहिणीने दगा दिला होता. ललिता पवार यांना यांच्या काही काळानंतर त्यांच्या पतीकडे दुसरं काहीतरी सुरू असायची शंका होती, पण त्यांना जेव्हा समजलं त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. ललिता पवार यांच्या पतीचं एक तिच्या धाकट्या बहिणीसोबत अनैतिक संबंध होते आणि या धक्क्यातून त्यांना सावरणं खूप कठीण होतं. पुढे त्यांना घटस्फोट घेत स्वतःला या बंधनातून मुक्त केलं होतं. आणि त्यानंतर ललिता पवार यांनी फिल्ममेकर राजकुमार गुप्ता यांच्यासोबत लग्न केलं होतं. त्यांचा एक मुलगा होता आणि लग्नाच्या काही वर्षानंतर ललिता पवार पुन्हा मोठं वादळ आलं. त्यांना तोंडाचा कॅन्सर आल्याचं निदान झालं आणि या आजाराशी झुंज देत असणाऱ्या पुण्यात राहत होत्या आणि पुण्यातील घरात एकट्याच राहत होत्या. अभिनेत्रीचा शेवट इतका भयानक होता की पुण्यातील घरात त्यांना 3 दिवस मृत पडल्या होत्या आणि त्यांच्या मुलाने अनेक वेळा फोन केला असता त्यांनी फोन उचलला नाही नव्हता. त्यामुळे मुलगा शेवटी येऊन पाहिलं असता ललिता पवार 3 दिवसापासून मृत होऊन पडल्या होत्या. असे प्रकारे पडद्यावर एक काळ गाजणाऱ्या ललिता पवार यांचा शेवट मात्र फारच भयानक झाला होता.